मन मोकळं, अगदी मोकळं करायचं. पाखरू होऊन पाखराशी बोलायचं. तुमचं दुःख खरं आहे कळतं मला, शपथ सांगतो तुमच्या इतकंच छळतं मला. पण आज माझ्यासाठी सगळं सगळं विसरायचं, आपण आपलं चांदणं होऊन अंगणभर पसरायचं. सूर तर आहेतच, आपण फक्त झुलायचं. मन मोकळं, अगदी मोकळं करायचं. पाखरू होऊन पाखराशी बोलायचं. आयुष्यात काय केवळ काटेरी डंक आहेत? डोळे उघडून पहा तरी प्रत्येकाला फुलपाखराचे पंख आहेत. हिरव्या रानात पिवळ्या उन्हात जीव उधळून भुलायचं. मन मोकळं, अगदी मोकळं करायचं. पाखरू होऊन पाखराशी बोलायचं. प्रत्येकाच्या मनात एक गोड गोड गुपित असतं. दरवळणारं अत्तर जसं इवल्याशा कुपीत असतं. आतून आतून फुलत फुलत विश्वासानं चालायचं. मन मोकळं, अगदी मोकळं करायचं. पाखरू होऊन पाखराशी बोलायचं. आपण असतो आपली धून गात राहा, आपण असतो आपला पाऊस न्हात राहा. झुळझुळणाऱ्या झऱ्याला मनापासून ताल द्या, मुखा घ्यायला फूल आलं त्याला आपले गाल द्या. इवल्या इवल्या थेंबावर सगळं आभाळ तोलायचं. मन मोकळं, अगदी मोकळं करायचं. पाखरू होऊन पाखराशी बोलायचं.